आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. आजच्या ध्वनिचित्रात तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी विचार आणि कार्य या विषयावर मराठवाडा साहित्य परिषदेचं चर्चासत्र आणि चिते पिंपळगाव इथं झालेलं बीज प्रदर्शन या दोन्ही कार्यक्रमांचा संपादित अंश आजच्या या सदरात आपण ऐकणार आहोत. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी विचार आणि कार्य या विषयावर मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं चर्चासत्र घेण्यात आलं. ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्या हस्ते या चर्चासत्राचं उद्घाटन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी समग्र वाङ्मयाचे संपादक डॉक्टर सुनील कुमार लवटे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना डॉक्टर लवटे म्हणाले,
आपण 2025 साली तर्कतीर्थांच्याबद्दल एका अर्थाने पुनर्वाचन आणि पुनर्विचार करतो आहोत. त्या मांडणीमध्ये असं एक सूत्र दिसतं की तर्कतीर्थांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक वैचारिक आवर्तनं आली. तर्कतीर्थांनी स्वतःच असं म्हणून ठेवलेलं आहे की मी नदीसारखा वाहत गेलो, पण माझं वाहणं कधीच वाह्यात नव्हतं. त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी असं म्हणून ठेवलं, शहाणा पक्षी कधीच एका फांदीवर विसावत नाही. मला वाटतं की निसर्ग नावाची जी गोष्ट आहे त्याचा पाया परिवर्तन आहे आणि तो पाया विसरून केव्हा केव्हा समाजामध्ये एक वैचारिक साचलेपण येतं. जगभर मार्क्सवादावर जी टीका केली जाते आणि अलीकडे 21व्या शतकात मार्क्सवादाच्या पुनर्वाचन आणि पुनर्मूल्यांकनाचा जो काळ आहे आणि विशेषतः जगातील मार्क्सवादाची अपवाद सत्ता वगळता सर्व सत्तांचं विसर्जन झाल्यानंतर जग असा विचार करायला लागलेला आहे की एका आदर्श विचारधारेचा पराभव कशामुळे झाला, तर निष्कर्ष असा आहे की विचार नुसते आदर्श असून चालत नाही, व्यवहार देखील आदर्श असावा लागतो. मार्क्सवादी सत्ता जिथे जिथे आल्या तिथे तिथे व्यक्ती स्वातंत्र्य लोप पावलं आणि खरा मार्क्सच्या विचाराचा पराभव झाला. मगाचपासून आपण असं पाहतोय की मानवेंद्र रॉय यांनी जगातल्या 8 कम्युनिस्ट देशांच्यामध्ये क्रांतीमध्ये सहभाग घेतलेला होता. मेक्सिको आहे, जर्मनी आहे, चीन आहे, अमेरिका आहे, अनेक देश त्या काळचे. त्या काळामध्ये त्यांना असं वाटायचं की मार्क्स हे 20व्या शतकातलं वेदवाक्य आहे. त्याच मानवेंद्र रॉयना केवळ 25 वर्षानंतर असं वाटायला लागलं की हे वेदवाक्य नसून हे रेजिमेंटेशन आहे, लष्करीकरण आहे, विचारांचं लष्करीकरण आहे. मग अशी फॅसिझमचा डॉक्टर डोळे यांनी उल्लेख केला की फॅसिझमचा विरोध करण्यामध्ये म्हणजे तर्कतीर्थांनी फॅसिझमवर काही लिहिलं नसेल, पण त्यांची कृती मात्र सतत फॅसिझमच्या विरोधीच राहिल्याचं तुम्हाला सुसंगतपणे दिसून येईल.
सातारा जिल्ह्यातल्या वाई इथले लेखक डॉक्टर दत्ता घोलप यांनी तर्कतीर्थांचे साहित्य विचार आणि समीक्षा विचार या विषयावर आपले विचार मांडले. ते म्हणाले,
धर्ममीमांसेपासून ते कोशवाङ्मयापर्यंत तर्कतीर्थांच्या विविध पैलूंचा विचार आपण केलेला आहे आणि ते त्यांचं महत्त्वाचं काम होतं. साहित्य विचार आणि समीक्षा या बाबतीत त्यांनी जे लेखन केलेलं आहे ते अनुषंगिक लेखन आहे, ते काही मुख्य काम नाही आहे त्यांचं. इतर कार्याच्या तुलनेत ते कमी असलं तरी मराठी साहित्याच्या चर्चा विश्वात काही एक भर घालणार आहे हे आपण विचारात घेण्यासारखं आहे. साहित्य अकादमीचा पहिलाच पुरस्कार त्यांच्या वैदिक संस्कृतीचा इतिहास या ग्रंथाला मिळाला होता आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांना मिळालेलं होतं. वेगवेगळ्या ग्रंथाच्या प्रस्तावना, पुस्तक परीक्षणं, वेगवेगळ्या सभा संमेलनाच्या निमित्तानं केलेली भाषणं असंच त्यांचं साहित्यविषयक काम आहे. पण याचा स्पॅन एवढा मोठा आहे की वेदकालीन लोकसाहित्यापासून नवसाहित्यापर्यंत त्यांनी मांडणी केलेली आहे. धर्मानंद कोसंबीच्या ग्रंथापासून ते अगदी प्रवीण दवणे यांच्या ग्रंथांना सुद्धा प्रस्तावना लिहिलेली आहे. म्हणजे ते आता सांगतात वाईचे लोक की त्यांच्या संबंधित असेल तर यायचे, आबा एवढं पुस्तक आहे काहीतरी करायचं, मग आबा त्याला प्रस्तावना द्यायची. तर हे जरी साहित्यविषयक म्हणून आपण पाहत असलो तरी विचार प्रतिपादन हेच त्यांच्या लेखनाचं आणि भाषणाचं स्वरूप आहे. मराठी साहित्य व्यवहारात तर्कतीर्थांचं काय झालं हे पण बघायला पाहिजे. त्यांनी ललित लेखन केलेलं नाही, खरं तर त्यांनी करायला पाहिजे होतं, कारण ते फार मार्मिक आणि मिश्किल पण होते. वाईविषयी त्यांनी लिहिले आचार्य दर्शन म्हणून, त्यात लिहिले तुसडेपणा आणि भांडखोर आहेत वाईचे लोक, पण सुसंस्कृत असल्यामुळं प्रत्यक्ष मारामारीपर्यंत येत नाहीत. आणि एका मुलाखतीत असं म्हटलंय की सुरुवातीच्या काळात म्हणजे वयाच्या 23 वर्षापर्यंत त्यांच्या जटा वाढलेल्या होत्या, जटा वाढवलेल्या होत्या आणि जटा वाढवल्यामुळं लोक पायावर डोकं ठेकून नमस्कार करीत आणि माधुकरी चांगली मिळत असे. पुढे जटा काढल्या, लोक नमस्कार करीन असे झाले, पण अर्थात कुत्री पण अंगावर येईन अशी झाली. त्यामुळे त्यांनी साहित्य लिखाण केलं असतं आणखी मजा आली असती. पण हे सगळं काम वाचत असताना मला डोळे सरांच्या दोन लेखांची आठवण झाली. एक डॉक्टर लिली विद्वत्ता आणि दुसरा प्राध्यापकांची पुस्तके इप्सित आणि इंगित. कारण तर्कतीर्थांनी जे काम केलंय ते कुठल्याही पदवीसाठी केलेलं नव्हतं आणि API स्कोअरसाठी केलेलं नव्हतं. त्यामध्ये एकदम नेमकं काम आहे. आता दुसरी एक अडचण आहे मराठी साहित्य विश्वाची तर्कतीर्थांच्याकडे बघण्याची, की त्यांना कुठल्याच एका कोनातून बघता येत नाही. प्रतिगामी, पुरोगामी असं कुठलं एक माप त्यांना टाकता येत नाही. आणि त्यांचं वाचन म्हणजे रॉय यांनी तर त्यांना भारतीय प्रबोधनाचा सर्वोत्कृष्ट प्रतिनिधी म्हटलंय आणि राणा चव्हाणांनी म्हटलंय की तर्कतीर्थांची तर्कटे असा लेखच लिहिला होता, किंवा अत्रेंनी नरक तीर्थ म्हणलंय त्यांना. म्हणजे हा लंबक जो आहे त्यांच्या आकलनाचा असं दोन टोकावरनं हेलकावत राहिला. आता याचं कारण खुद्द तर्कतीर्थांच्या मांडणीत पण दिसतं. परस्पर विरोधी लिखाण भूमिका त्यांनी घेतलेल्या आहेत आणि हे दिसतं. आता साहित्य व्यवहाराच्या दृष्टीने जर बघितलं तर रससिद्धांत, आधुनिक समीक्षा, संस्कृत साहित्यशास्त्र, वैचारिक साहित्य याची त्यांनी अभ्यासपूर्ण मांडणी केलेली आहे.
कोल्हापूर इथले प्रसिद्ध लेखक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी आपल्या खास शैलीत तर्कतीर्थांचे कोश वाङ्मय या विषयावर आपलं मत व्यक्त केलं. ते म्हणाले,
34 साली धर्मकोश मंडळाची स्थापना केली आणि न्यायमूर्ती सीताराम पाटकर हे त्याचे अध्यक्ष होते. भवानीशंकर नियोगी, अगदी करणार मंडळामध्ये आमचे भवानराव पंतप्रतिनिधी अशी मंडळी होती. आणि मुख्य म्हणजे तर्कतीर्थांनी हे संस्कृत भाग असल्यामुळं ते अधिक नेमकेपणानं, अचूकपणानं छापलं जावं म्हणून प्राज्ञ पाठशाळेचा स्वतंत्र छापखाना वाईला त्यांनी सुरू केला आणि 17 भागाचे 12,000 पृष्ठ आणि मीमांसा कोशाचे 7 भाग 5,000 पृष्ठ आणि हे काम सुरू झालं. 1988 नंतर हे काम थांबलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर काही मंडळी सरोजा भाटम मॅडमनी काही काम केलेलं दिसतं. धर्म आणि सामाजिक कायदा आणि त्या काळच्यानुसार धर्माचं स्वरूप कसं बदलत आलं, पालटत आलं. काही ठिकाणी तर्क असं म्हटलं की the method of quotations from commentaries असं या कोशासंबंधी म्हटलेलं आहे. मेपुरेगे यांनी याबद्दल असं म्हटलं की हिंदू वैदिक धर्माच्या सर्व अंगांवर वेद, धर्मसूत्रे, स्मृती इत्यादी प्रमाण ग्रंथात जी वचने आढळतात त्यांचा आणि अधिकारी भाष्यकारांनी आणि निबंधकारांनी या वचनावर जी टीका टिप्पणी केली आहे तिचा कालानुक्रमे केलेला संग्रह म्हणजे धर्मकोश असं रेग्यांनी म्हटलं होतं. या कोशांसंबंधी पाहत असताना दोन गोष्टी मला जाणवतात. एक म्हणजे शासकीय स्तरावर आणि संस्थात्मक स्तरावर तर्क यांनी खूप लोकांची मदत घेतली. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, डॉक्टर करण सिंग केंद्रात मंत्री होते, त्यांना एका याच्यासाठी त्यांनी मदतीसाठी बोललं होतं. फोर्ड फाउंडेशनकडून 60,000 रुपयाची देणगी मिळवलेली होती. दुसरं म्हणजे महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्राबाहेरच्या अनेक पंडितांना, शास्त्री मंडळींना या कामात त्यांनी गुंतवून ठेवलं होतं आणि हे सगळे नवे जुने होते.
कालौघात जे हरवून जाणार आहे, नष्ट होणार आहे, तर ह्या पंडितांच्याकडून आपण ते जतन करावं अशी त्यांची धारणा होती. आणि म्हणून वैयाकरणी, वेदांतशास्त्री, मीमांसाचार्य, प्राच्यविद्यापंडित, भाषाभ्यासक या कामामध्ये होते. G V. Deosthali, Govind Shastri Kelkar, Ranganath Shastri Joshi, S V. Lele, Talekar Shastri, P N. Pattabhiram Shastri अशा शास्त्री मंडळांचा सहभाग होता. त्या आधुनिक काही अभ्यासकांचा समावेश होता. K L. Daptari, P G. Paranjpe, V S. Sukthankar, N R. Pathak, Pava Kane या मंडळींचा त्यांनी सहभाग घेतलेला होता. ग्रंथालयांचा खूप मोठा उपयोग केला. भांडारकर प्राच्य विद्या मंदिर, बडोदा येथील ओरिएंटल ग्रंथालय, बिकानेर, औंध, तंजावर आणि मद्रास येथील ग्रंथालयाचा उपयोग त्यांनी केलेला होता. तर हा देखील महाराष्ट्राच्या धर्मकोशाचा एक महत्त्वाचा तर्कतीर्थांच्या निगडीत अशा प्रकारचा होता. तर्कतीर्थांच्यावरती खूप टीका देखील झाली. प्रकत्री आणि दुसऱ्या एका कोशाच्या निमित्तानं हा पदनाम कोश नसून बदनाम कोश आहे असं म्हटलं होतं आणि त्याचं स्पष्टीकरण तर्क दिलं होतं. नवशक्तीमध्ये वि. म. बेडेकर, बाळ सामंत यांनी तर्कतीर्थांच्या कोशावरती टीका केली होती.
चितेपिंपळगाव इथल्या स्वामी विवेकानंद महाविद्यालयात गेल्या आठवड्यात बीज प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन पद्मश्री राहीबाई पोपरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना केलेल्या मार्गदर्शनात राहीबाई म्हणाल्या,
नाही, ही माझी खरं कळकळीची विनंती हो, हा तसे नाहीये. आपली माती अति संपत चालली. आपण आता जर एखाद्या हॉस्पिटलमध्ये जातो, एखाद्या दवाखान्यात जातो, आपण तिच्यावर उपचार करतो नाही का? ही माती जर संपली तर हिला आपल्याला कोण डॉक्टर भेटणार आहे, कोण वैद्य भेटणार आहे, सांगा ना. मातीला कोण डॉक्टर भेटणार आहे? खरंच मला कोणीतरी सांगून द्यावा. नाही भेटू शकत मातीला डॉक्टर. मग आपण का तिला का धोक्यात घाली त्या? आपण तिच्या कितीतरी औषध मारतो, कितीतरी तणनाशक मारतो तिथे. आपला जीव आपणही जिवंत आहे आणि एकटा गावात वाढेल असलं ते पण जिवंतच आहे ना हो. फक्त एवढंच आहे त्याला बोलते, त्याच्यावर तणनाशक भुरभुर फवारते, तणनाशक तिसऱ्या चौथ्या दिवशी जळून जातो आणि ते अन्न आपण खातो. आपलं आरोग्य चांगलं राहील का? नाही राहणार. मग आज मला आरोग्याचं काम हे जर तुम्ही आम्ही आज काम केलं, हे जर टिकवलं तरच पुढच्या पिढीला भेटणार आहे, तरच पुढच्या पिढीला शिल्लक राहणार. मग मी अशी शाळेमध्ये जाते कुठे, आता इथे शाळेला जागा आहे ना भरपूर, गेट आहे ना, इथे फुलाच्या जागा लावल्या जातात है ना, शोच्या जागा लावल्या जातात, करून गेलो वरती लावा ना. अहो मुलं त्यांना चांगली भाजी खायला भेटत आणि ते पुढचा सुद्धा त्यांना माहिती होईल. आणि काही ठिकाणी शाळेवर माझ्याकडून बी नेलंय, त्यांनी तो गेटवर येलवर्गी लावलाय, मधून भाजीपाला लावलाय. ते मुलं मला फोन करतात, आजी तुमच्याकडून मी आणलं, आम्ही लावलं आणि तिची आम्ही भाजी खातोय, पण बाजारातून आणली ती चव वेगळी आणि आम्ही बनवलेली ही चव वेगळी, नाही का? म्हणजे का केलं पाहिजे? मला तर वाटतं शेतकऱ्यांनी कधी भाजीपाला नाही विकत घेऊ. प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे.
आणि आपल्या बाळाला विषमुक्तच भाजी डब्याला आली पाहिजे. माझं तर हे म्हणणं आहे. मी म्हणते तुम्ही पाच, आता मी एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये जाते जेवायला, आता मग 4-4 5-5 दिवस बाहेर गेले मग जावंच लागतं. मी घरी डबा आणते तरी पण मी 2 दिवस तो डबा खाते लांब असलं तर, पण तिसऱ्या दिवशी खावंच लागतो. मला तर ते एक ताटन 10 वाट्या, मला तर त्याच्यात एकही आवडत नाही हो, एक आवडत नाही. लोक बसावंच खातात. आता माग पुण्यामध्ये एक कार्यक्रम होता, अजून 15 दिवस नाही झाले, लय मोठा कार्यक्रम होता, लय हाय फाय हॉटेल ते, असे चौकून 4 खुर्च्यांमध्ये जेवायचं. आता आम्ही मुक्कामाला गेलो होतो, माझ्या बरोबर तेव्हा साहेब होते, मी ड्रायव्हर, आम्ही तिघ जण बसलो होतो. मी इकडून तांदळाची भाकर होती, त्याच्यावर चाईची भाजी होती. आता इथं चाईची भाजी सगळ्यांना माहिती नसेल. मी डबा सोडला, बसले खायला त्या तेवढं ते जे नाही ते होतं, सगळं होतं, पण मी चाईची भाजी तांदळाची भाजी, आजूबाजूला जे लोक बसले होते ना सगळे माझ्याकडे बघू राहिले असं, जे नाही ते इथं खायलंय म्हणून. आणि ती बाई पा शिळी भाकर खाती सकाळची, पण मी तीच खाली. सकाळचं प्रत्येकानं म्हणजे ते सगळ्या राज्यातले लोक होते, इथं तर मी एकटीच ते सगळ्या राज्यातले लोक होते, ते सगळे ते बोलू लागले. त्या मावशीनं रात्री तिचाच का डबा खाला, आपण एवढं चांगला हाय पाय असून त्या मावशीने तिचाच का डबा खाला, पण मावशीला आवडतच नाही ते, तर मावशी काय खाणार आहे. मी हॉटेलमध्ये गेले तर फक्त ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, नाही तर चपाती आणि लोणचं, कच्चा कांदा आणि हिरवी मिरची, हे माझं हॉटेलमधलं खाणं आहे. मला कधीच ती पावभाजी शेवभाजी कधीच नाही आवडत. मला गच म्हणते तू सवय लाव, मी 10 वर्षापासून बाहेर फिरते पण मला नाही ती खायला सवय लागतच नाही, आता तर लागणारच नाही.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.